दिनाच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
बोला बोला.
नमस्कार संजयजी.
नमस्कार.
मी विवेक उर्फ बाबासाहेब काळे बोलतोय.
स्वागत.
मूळचा अहिल्यानगरचा, सध्या पिंपरी सौदागरला राहतो.
हा हा.
प्रथम वर्धापन दिनानिमित्त aakashwani Pune परि pune परिवाराला हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद. खरं तर ह्या शुभेच्छा आम्ही तुम्हालाही पुरत
आकाशवाणीची मी व्याख्या केली आहे सर, तुम्हाला सांगतो.
हा.
अमर्याद, विस्तीर्ण, विशाल आणि अफाट असा आकाश हा पिता असणाऱ्या आणि आवाज तसंच ध्वनी लहरींच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचणारी वाणी म्हणजे aakashwani.
हम्म. हम्म. वा वा वा.
नव्वद वर्ष वयाचे हे चिर तरुण, अगदी हनुमंत आणि अश्वत्थाम्याप्रमाणे वावरणारे चिरंजीवी अमर दाम्पत्य म्हणजे aakashwani.
हम्म. वा वा वा.
या दाम्पत्याचे भारतात अनेक चिरेबंदी वाडे आहेत, दालनं आहेत.
हम्म.
आजच्या भाषेत सांगायचं तर असंख्य अपार्टमेंट अपार्टमेंट्स आहेत.
वा वा.
त्यातलं एक म्हणजे दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न ला सुमारे त्र्याहत्तर वर्षांपूर्वी बांधलेला चिरेबंदी ऐतिहासिक शनिवारवाडा म्हणजे aakashwanipune.
त्रेपन्न. त्रेपन्न. वा वा.
या वाड्याचे सुद्धा vividbharti, F M, D R M band अशी दालनं आहेत.
वा.
या वाड्याच्या आवारात, परिसरात pune आकाशवाणीशी संबंधित आपण त्यांच्या अंगा खांद्यावर वा वावरणारी वावरणारी आपण मुले आहात.
वा वा. लेकरूवाळी आहे.
सुरुवातीला निवेदन करणारे पुरुषोत्तम जोशी, ज्योत्स्ना देवधर, संजीवनी आपटे, सुनंदा आपटे, प्रज्ञा ओक, जयश्री कुबेर, विनया मेहेंदळे, उषा अरगडे, प्रतिमा कुलकर्णी, प्रसाद सावरकर, आनंद देशमुख, बंडा जोशी, सिद्धार्थ बेंद्रे, संजय भुजबळ, तुम्ही, प्रसाद कुलकर्णी, मोहिनी पंडित, गौरी लागू, प्रल्हाद यादव, मंगेश वाघमारे ही सर्व आकाशवाणीची मुले आहेत.
वा.
आणि आमच्या वृत्तनिवेदकांमध्ये सुधा नरवणे, सदाशिव दीक्षित, नंदकुमार कारखानीस आणि आता अलीकडील नितीन केळकर यासारखे अनेक अभ्यासू मातंबर मुळे सुद्धा छाप सोडून गेले.
खरंय.
या आकाशवाणीच्या अलोट अतूट प्रेम करणारे असंख्य श्रोते म्हणजे या दाम्पत्याच्या कन्या.
वा वा.
या कन्यारूपी श्रोत्यांचे माहेर म्हणजे pune आकाशवाणी.
खूप छान.
कारण विवाहानंतर मुलींचा तसा मालकी हक्क माहेरावर जास्त नसतो. त्या जरी माहेरी असल्या तरी काही दिवसांच्याच पाहुण्या असतात.
पण हक्क हक्क कायम असतो. नव्या नव्या Yes.
कायम असतो. हो हो आणि न्यायालयाने तो सिद्ध केलाय.
हा.
परंतु माहेराची, आई वडिलांची त्यांना ओढ, आस्था, माया, प्रेम, आपुलकी मुलांपेक्षा जास्तच असते.
नक्की. आणि हे फक्त न्यायालयानं मान्य केलं नाही, तर आता मनाच्या न्यायालयाने मान्य केलेलं आहे, हे विशेष.
धन्यवाद सर. आणि आपल्या श्रोत्यांमध्ये, या मुलींमध्ये पूर्वी काही काही संपर्कात असलेले नावं आजही आठवतात.
बरं, थोडं थोडक्यात आपलं लांबच चाललंय कॉल, थोडस प्लीज, थोडं शॉर्ट घ्या.
यशवंतराव आणि हेमामालिनी चव्हाण, गोकुळ शिरगाव, मंगला जगन्नाथ कुंभार कराड, नानासाहेब भोले आणि परिवार सासवड, मोहन घोटिंग pune इत्यादी ही जुनी मंडळी या आकाशवाणीच्या मुलीच आहेत.
वा वा.
आज हा परिवार खूप मोठा झालाय, नावारूपाला आलाय. लोकप्रियतेचा याचा आपल्या सर्वांना निश्चितच सार्थ अभिमान आहे. अशीच उत्तरोत्तर प्रगती हो, काळानुरूप जुनी कात टाकून नव्यानं आणखी चपलतेनं आमची आकाशवाणी विकसित हो.
वा, खूप छान लिहिलंय तुम्ही. फक्त या कॉलमध्ये मात्र इथं थांबवतोय तुम्हाला. खूप छान अशा भावना तुम्ही व्यक्त केल्या. एक छान इमारत बांधली आहे आणि ती इमारत फक्त जमिनीवरची नाही, तर ती जमीन ते आसमान, आकाशापर्यंतची ही इमारत आहे, मला याची कल्पना आहे. कारण हे एक विराट विराट रूप त्याला तुम्ही दिलंय, कारण ही आकाशवाणी आहे.
तुमच्यासारखे बुरुज या इमारतीला लाभले, त्यामुळे इमारत पक्की आणि एकदम टिकाऊ आहे.
वा. खूप खूप धन्यवाद या निर्मितीसाठी.
पुन्हा एकदा pune आकाशवाणीशी संबंधित सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
कॉल आज लागला, माझं नशीब समजतो. खूप वर्षांपासून ट्राय करतोय.
धन्यवाद. नक्की मला मेलवर पाठवा पण हे आमच्या पत्त्यावर.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. तर हे होते सगळे फोन कॉल्स. आता समाज माध्यमात.